सुधागड तालुक्यातील सध्या चर्चेचा विषय असलेला सुधागड पाली येथील आदिवासी भवन पुन्हा एकदा चर्चेला आला आहे. राष्ट्रवादीचे रायगड जिल्हा मुख्य संघटक अनुपम कुलकर्णी यांच्या निवासस्थानी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सुधागड तालुका आदिवासी कातकरी समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत लक्ष्मण वाघमारे यांनी बोलताना सांगितले की, मी सुधागड तालुका आदिवासी कातकरी समाजाचा अध्यक्ष म्हणून पत्रकार परिषद घेत आहे. पाली येथे समाज भवन व्हावे म्हणून सुरुवातीपासूनच अनुपम कुलकर्णी यांनी पुढाकार घेतला आहे. त्यांच्याच पुढाकाराने शिवसेनेकडून दहा लाखाचा निधी मंजूर झाला व त्यांच्याच पुढाकाराने राष्ट्रवादीकडून पंधरा लाखाचा निधी मंजूर करण्यात आला. त्यामुळे आमच्या समाजाविषयी प्रेम व आदर असणाऱ्या अनुपम कुलकर्णी यांच्यासोबत आम्ही सदैव असणार आहोत व त्यामुळे आमदार अनिकेत तटकरे यांच्यामार्फत मंजूर झालेल्या पंधरा लाख रुपयाचा निधी आम्ही स्वीकारत आहोत. या पत्रकार परिषदेनंतर अनेक दिवस चालू असलेल्या आदिवासी समाज भवनाच्या श्रेय लाटण्याच्या विषयावर पूर्णविराम लागणार असल्याचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. चोवीस Taas Maharashtra Fast साठी गौस खान पठाण, सुधागड पाली.
कातकरी समाजाच्या समाज मंदिराच्या भूमिपूजनाचा जो वाद मीडियामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या आल्यामुळे जो उपस्थित झालेला आहे त्याच्यावरती मी एवढंच सांगेन की पक्ष कुठलाही असो त्याच्यावरती मला आता कोणतंही भाष्य करायचं नाही, कारण मी काल एका पक्षात होतो, आज एका पक्षात आहे, उद्या कुठल्या पक्षात असेन, परवा कोणत्या पक्षात असेन, या विषयावरती मीडिया पण सांगू शकत नाही, मीही सांगू शकत नाही. फक्त मला एवढंच माहिती आहे की आदिवासी कातकरी समाजाच्या विषयी माझं असलेलं प्रेम हे माझ्या आदिवासी बांधवांना ज्ञात आहे. त्याच्याकरता मला दुसऱ्यांनी कोणी शिकवायला नको की हे काम आम्ही आणलेलं आहे का त्यांनी आणलेलं आहे. अरे जर का माझ्या आदिवासी बांधवांच्या विषयी तुम्हाला खरोखर चीड होती, खरोखर जाण होती, तुमच्या त्यांच्या प्रश्नांच्या विषयी दखल घेण्याची तुमची भूमिका असती तर तुम्हाला बारा ऑगस्ट दोन हजार अठरा साली जे काम अनुपम कुलकर्णींनी मंजूर करून आणलं ते करायला सहा महिन्याचा वेळ का लागला? मला कुठल्या पक्षाचं धम्मशीलजी नाव घ्यायचं नाही आहे, पण जे पक्ष सांगतायत की आम्ही हे काम आणलं, तर तुम्ही जर का हे काम आणलं तर ते काम मंजूर व्हायला तुम्हाला सहा महिन्याचा वेळ का लागला? आणि आजही जे मंजूर झालेलं काम आहे त्या कामाकरता तुमच्या खजिन्यामध्ये ज्या तुम्ही पी डब्ल्यू डी कडून ते काम करणार आहात त्या खासदार निधीच्या फंडामध्ये तुमचे किती पैसे शिल्लक आहेत हे सुद्धा तुम्ही जाऊन बघावं, तुमच्या कार्यकर्त्यांनी जाऊन बघावं. आणि माझ्या आदिवासी बांधवांची जी दिशाभूल तुम्ही चालवली आहे ती कुठे ना कुठेतरी थांबली पाहिजे.
या निव्वळ एकाच गोष्टीसाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना निवेदन दिलं की मला सुधागड तालुक्यातील आदिवासी कातकरी समाजासाठी समाज भवन बांधायचं आहे आणि त्यासाठी पंधरा लाखाच्या निधीची मला आवश्यकता आहे. आणि मला सांगायला खरोखर गर्व वाटतो, आनंद वाटतो की नेता कसा असावा हे सुनील तटकरे यांच्याकडे बघून आम्हाला समजतं. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता पंधरा लाखाचा निधी याला मंजूर केला आणि त्याचबरोबर त्यांनी मला ही सुद्धा ग्वाही दिली की जर का पंधरा लाखामध्ये हे समाज भवन उभं राहिलं नाही तर वाढीव जो निधी लागेल तो सुद्धा राष्ट्रवादीच्या मार्फत शंभर टक्के इकडे उपस्थित उपलब्ध होईल आणि तुम्हाला हवंय तसं चांगलं समाज भवन हे अनुपमजी तुम्ही सुधागड तालुक्यामध्ये आदिवासी कातकरी समाजासाठी बांधा. माझ्या आदिवासी कातकरी समाजांचं फक्त समाज भवन हाच एक प्रश्न नाही आहे. ज्या शिवसेनेने समाज भवनाचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला आहे त्या समाज भवनाच्या क्रेडिटच्या व्यतिरिक्त आदिवासी बांधवांचे जे प्रश्न आहेत, त्यांचे दळी जमिनींचे प्रश्न असतील, त्यांचे बरेचसे प्रश्न आहेत, त्यांना स्थलांतरित व्हावं लागतं उद्योगधंद्यासाठी. आज तुम्ही सत्तेमध्ये आहात, त्यांचं स्थलांतर रोखण्यासाठी, त्यांना रोजगार देण्यासाठी तुम्ही किती उपाययोजना केल्यात, किती सुधागड तालुक्यामध्ये आदिवासींना तुम्ही रोजगार दिलात? उत्तर शून्य आहे धम्मशीलजी.
अनुपम दादा कुलकर्णी यांनी जे काय तटकऱ्यांच्या फंडामधून पंधरा लाखाची जी निधी आणलेली आहे त्या निधीची आम्ही पूर्णपणे चौकशी केलेली आहे की खरोखर खात्री केली आम्ही की खरोखर आता अनुपम दादा कुलकर्णी हे कामाला थोड्या दिवसातच, नारळ तर फुटलेलाच आहे पण थोड्या दिवसातच काम चालू करून त्या कामाला सुरुवात करतील. तर सर्व समाज बंधूंचा, आदिवासी समाज बंधूंचा एक निश्चय आहे की आपण एक दगडावर पाय ठेवून आता आपण राष्ट्रवादी काँग्रेसकडूनच दादांच्या हस्ते हे समाज मंदिर उभं करावं असं समाजाने पूर्ण म्हणजे एक मतावर ठाम आहेत.
याच्या अगोदर मिटिंग झाली तर आठ लाख जे शिवसेनेने आणलेत ते जास्ती की पंधरा लाख अशी आम्ही एक मिटिंग घेतली आमच्या पूर्ण समाजाची. तेव्हा आम्ही अनुपमदादा कुलकर्णी ह्यांना पण बोलवलं होता. आमचे सगळे सदस्य होते, आमचे काही कमिटीचे कार्यकर्ते होते. ह्याच्यातून आम्ही सगळ्यांना सांगितलं तर त्यांनी सगळ्यांनी जाहीर असा ठाम निर्णय घेतला की आपण जी पंधरा लाख निधी आहे ती पक्ष कुठलाही असो, फक्त व्यक्तिमत्व हा अनुपमदादा कुलकर्णी याने आम्हाला पहिला हा मार्गच दाखवला, तर त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही ते ती निधी वापरणार आहोत.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.